सांगली शहराला जवळपास दोनशे वर्षाचा इतिहास आहे. पेशव्यांचे सरदार पटवर्धन राजे यांच्या जहागीर असलेल्या मिरज प्रांतात कृष्णा काठावर सहा गल्ली स्थापन करून राज्यकारभारासाठी बाजारपेठ व वस्ती वसवली गेली. मुख्य गणपती पेठेला लगतच स्वतंत्र बुरुड गल्ली सुरू करण्यात आली. तसेच दरवर्षी साजरा होणारा संस्थानाच्या सरकारी गणपती उत्सवामध्ये समाजातील लोकांना एक विशिष्ट सेवेचा मान आहे. त्यांना मानकरी असंही म्हणतात. सांगलीची कृष्णा नदी ही बारमाही वाहते, त्यामुळे कृष्णाकाठ हा सुजलाम सुफलाम आहे, सर्वार्थाने समृद्ध आहे. त्या काळी म्हणजेच जवळपास शंभर वर्षापूर्वी सांगलीवर आलेल्या महाभयंकर महापूर व त्याचबरोबर आलेल्या संकटातून मुक्तता मिळावी म्हणून सर्व जनतेनं व वेगवेगळ्या समाजाने कृष्णाबाईची माफी मागून, प्रार्थना करून, पूजा अर्चा करून मनोभावे करुणा भाकली. तिला गोड पोळ्यांचा व आंबिलीचा नैवेद्य दाखवला. काळाच्या ओघात बरेच गडप झाले, पण आजही आपल्या समाजानं ती परंपरा जपली आहे. आज जे पंजोबा वाडवडिलांनी घालून दिलेल्या रीतिरिवाजाप्रमाणे समाजातील सर्व घरात आज पोळ्या आंबील करून सर्व बुरुड समाज एकत्र वाजत गाजत नदीकाठी जाऊन पूजा अर्चा करून कृष्णामाईला नैवेद्य दाखवला जातो व सर्व समाजाला लोकांना समृद्ध देऊन येणाऱ्या संकटांना लढण्याची ताकद द्या अशी प्रार्थनाही केली जाते. यावेळी जवळपासच्या पै पाहुणे, नातेवाईक, सासूरवाशीन, माहेरवाशीन यांना निमंत्रित करून स्नेहभोजनही केले जाते. अशा प्रकारे सर्व समाज एकत्र येऊन हा सोहळा आनंदाने पार पाडतो. आजही सर्व बुरुड समाजाने एकत्र येऊन हा सोहळा पार पाडला. त्यामुळं सांगलीच्या कृष्णामाईची ओटी भरण्यासाठी बुरुड समाजाच्या महिलांनी सांगलीच्या स्वामी समर्थ घाटावर मोठी गर्दी केली होती आणि प्रतिवर्षाप्रमाणे आंबिलीचा हा कार्यक्रमही मोठ्या उत्साहात संपन्न झाला. Yogesh Mane, Youth Leader News, Sangli.
सुख शांतीचा प्रसाद देई उदंड हो उदंड हो, युग युग ही वाहत राही अखंड हो अखंड हो. समिंदराच्या भेटी पायी ओढे अशी नवलाईची.
भरा ओटी कृष्णा माईची, ओटी कृष्णा माईची हा.
आणि शंभर एक वर्षापूर्वी आमच्या वाडवडिलांनी, आजी पंजोबांनी असं सांगून ठेवलं की ज्या वेळेला एक शंभर एक वर्षापूर्वी जवळपास एक मोठा महा भयंकर महापूर आला होता आणि त्यावेळेला रोगराई ज्या वेळेला सांगली शहरामध्ये निर्माण झाली त्यावेळेला संस्थानिकांनी केलेल्या आव्हानानुसार प्रत्येक समाजानं इथं कृष्णामाईची ओटी भरणे आणि आंबीला हा कार्यक्रम केला होता. त्याच वेळेला सांगली शहर बुरुड समाजाने सुद्धा तो कार्यक्रम राबवला होता आणि त्याच्या मागची भूमिका अशी होती की बाबा जे काही संकट आले सांगलीवर ते पूर्णपणे मागं जावं ही लोकांची त्यावेळची भावना होती. काळाच्या ओघात बरेचसे बदल घडत गेले, पण सांगली शहर बुरुड समाजाने ही परंपरा आजपर्यंत राबवलेली आहे, ठेवलेली आहे. आता नवीन पिढी आल्या, नवीन पिढीत सुद्धा हे संपूर्ण आलंय. यातून सामाजिक एकतेचा संदेश हा फार मोठा संदेश आहे. आम्ही आता संपूर्ण लहान मोठा, गरीब श्रीमंत सर्व घटकातले सगळे घरातली लोक इथं येऊन आम्ही इथं कृष्णामाईची ओटी भरतोय, इथं पूजा करतोय, आरत्या करतोय आणि स्नेहभोजन पै पाहुण्यांना बोलावून इथं स्नेहभोजनाचा कार्यक्रम इथं सादर केला जातोय. आणि इथं फक्त आमच्या समाजाला जवळजवळ नाही म्हटलं तर एक साडेचार पाच हजार लोकांचा एक आता समूह येतोय. जास्तीत जास्त स्त्री महिला वर्ग इथं जास्त येतोय आणि यातून सामाजिक एकता बळकट होण्यास मदत होते.